नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचारी हिताचा आला अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय, मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्या बाबतीत रजा रोखीकरण व NPS खाते रक्कम वर्ग करण्याबाबत असे दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे. रजा रोखीकरणाच्या रकमेवरील व्याज न्यायालयाच्या आदेशान्वये निवृत्त कर्मचारी खाती जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर प्रकरण हे श्री ST Dongre, उपजिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, यवतमाळ, सेवानिवृत्त यांच्या प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलेल्या निर्देशानुसार सदरचे शासन निर्णय राज्य शासनाच्या कौशल्य व रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणी माहे जानेवारी 21 ते माहे डिसेंबर 24 पर्यंत रजा रोखीकरणाची एकूण देय रक्कम व त्यावर व्याज 6% व्याजदराने व्याजाची रक्कम अदा करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये व्याजाची एकूण रक्कम ही 1,74,097 रुपये इतकी होत आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांनी दिनांक 3/5/24 रोजीच्या दिलेल्या आदेशास अनुसरून श्री ST Dongre, उपजिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, यवतमाळ, सेवानिवृत्त यांना अदा करावयाची रजा रोखीकरणाची रक्कम रुपये 8,70,480 रुपये व यावरील व्याज रुपये 1,74,097 रुपये माननीय न्यायालयामध्ये जमा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे श्री डोंगरे यांना निवृत्तीनंतर रजा रोखीकरणाची रक्कम अदा करण्यास झालेल्या विलंबाकरिता माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार 6% व्याज माननीय न्यायालयात जमा करण्यास होणारा खर्च 115, लीव्ह इनकॅशमेंट बेनिफिट 4, पेन्शनरी चार्जेस 12, इंटरेस्ट ऑन डिटेल्स पेमेंट या लेखा शीर्षकातून भागविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.